सरकार धनंजय मुंडेंना वाचवतंय असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा सरकारवर या निमित्तानं निशाणा साधलेला आहे. खंडणीसाठी मुंडेंच्या ऑफिसला सुद्धा बैठक झाली होती. सामूहिक कटामध्ये धनंजय मुंडे यांना सुद्धा आरोपी करा अशी मागणी जरांगे पाटील यांनी केलेली आहे. आरोपींना मदत करणाऱ्यांना सुद्धा सह आरोपी का केलं जात नाही असा सवाल जरांगे पाटील यांनी विचारलेला आहे. तसंच सरपंच संतोष देशमुख या प्रकरणाचा तपास हा पुन्हा नव्यानं करा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे.
शेवटी आज महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सत्य बाहेर आलंच की यांनीच खून केलाय, याच्यात एक नंबरच्या आरोपीनेच त्या खंडणीसाठी खून करायला लावलाय, हे आता सिद्ध झालं. त्यांच्याच माणसानं सांगितलंय, आम्ही त्यावेळेस सांगत होतो, तर हे त्यांच्याच काही धनंजय मुंडेच्या टोळीला ही गोष्ट पटत नव्हती. शेवटी तुम्ही असं कितीही कृत्य केलं तरी नियतीला मान्य नसतं. आज ते झालं आणि तुम्हाला त्याचं फळ सुद्धा मिळालं. माझ्या नादी जर लागले ना इथून पुढेही तरी आणि माझ्या समाजाच्या बी नादी लागले तर मी सोडणार नाहीये, कारण हे सत्य सत्यच आहे की यांनी खून केला आणि धनंजय मुंडेच्या सांगण्यावर केला. फक्त धनंजय मुंडे जाणून बुजून सरकारनं त्याला वाचवलं, जाणून बुजून, काही गरज नसताना सरकारने विशेष करून अजितदादा पवारांनी आणि फडणवीस साहेबांनी त्याला वाचवायला नाही पाहिजे, कारण त्यांनी इतकी क्रूर हत्या घडवून आणली, अशी क्रूर हत्या या राज्यात कोणीच केली नव्हती.